आजचा दिवस एकदम खास असणार आहे, कारण आज मी चाललो आहे पहिल्यांदा माझ्या
आरामच नाही पावसाचा, कंटिन्यू पाऊस
हो समोरच समोरच चुकले, आत माणसं आहेत अजून. काय दिसेना झालंय पुढं, धुका आहे खूप.
दिसतंय रे.
हा ना बे यार, स्वर्ग.
ऍक्च्युली स्वर्गात आल्यासारखं वाटतं ना.
सुंदरीला कोसाटवर टाकले. आज एकच सटल बॅग घेतलंय, असं लावलंय इकडं, आणि एक टँक बॅग घेतलंय. आणि आता तिरंगा काढायचा आहे कारण त्याचे धागे निघायला लागलेत. हेल्मेट आहे. बायको तर बायकोला गेले खूप दिवस झालं, मम्मी पप्पांची खूप आठवण येत होती. मग असं दिवस खूपच दिवस झाले तिला मम्मी पप्पांची तिची आठवण येत होती. मग आता 2 दिवस सुट्टी आहे, तर बोललो चला चला तर चला जायचं, स्टे, दुसरा दिवस रिटर्न. ती बी खुश, मी तर असाच खुश. आणि आजचा दिवस एकदम खास असणार आहे, कारण आज मी चाललो आहे पहिल्यांदा माझ्या सासूरवाडीला, म्हणजे खेडला, कोकणात. सो काल तुम्हाला मी हेच सांगितलेलं की आज राईडचा प्लॅन होणार आहे, कुठंतरी जाणार आहे. सो हाच आहे तो, आम्ही चाललो आहे कोकणात खेडला. तो जरा आता जॅकेटांची घेवाण देवाण झालेली आहे, कारण ह्याला हे जे मी घातलं ह्याला हुडी नव्हती, ह्याला हुडी ही भिजली असती, डोकं ह्याचं हे जादूचं डोकं भिजलं असतं सगळं. शेलच्या पंपावरच आहे, पेट्रोल टाकलंय. सो आता थोडं तामिनीच्या अलीकडेच कुठंतरी थांबवा ना चाय प्यायला, चहा घेऊ तिथं मुळशीत थांबू, चहा घेऊ आणि मग कंटिन्यू राईड करू पुढं.
मुळशीत थांबू.
आता बघू ह्या जॅकेटचं ना थोडंसं हे होणार आहे, काय म्हणतात, एक्झाम टेस्टिंग होणार आहे की ह्याच्यातनं पाणी जात आहे का.
टेस्टिंग.
जर हे गेलं आत पाणी तर आपण असंच घ्यायचं आहे.
गेलं नाही तर.
हां सॉरी, गेलं नाही तर आपण असंच जॅकेट घ्यायचं आहे. बघू. तर आम्ही इथं थांबलो, इथनं लेफ्ट ना हडशीला जातो आणि आम्ही घ्यायला थांबलो आता रेन शीटर. हो का, कारण विषय कसा आहे माहिती आहे का, हे ह्याच्यावर मी जास्त विश्वास नाही करू शकत, त्याच्यातनं जरा पण पाणी जात नाही. आणि तिचं जे आहे म्हणजे त्याला हुडी नाही. चुकून काय झालं, माझ्याकडे 2 रेन शीटर आहेत ना, त्यातला एक रेन शीटर आणलंच नाही मी, कारण त्याला हुडी नव्हती.
मोबाईल आला, फोन असतो बाई. पण इथं लय बाहेर आहेत, 120, 100, 150 काम तमाम. हे कसं तामिनीत जाताना धबधब्यात घालायला लागतं ना, त्यामुळे लोक इथनं घेतात. बरोबर स्पॉटवर जागा आहे भाई. याला म्हणतात पैसे कमवायची डोक्यालिटी. डोक्यालिटी असते भाई, डोक्यालिटी एक डोक्यालिटी. सुंदरी आपली मस्त टापात आहे. आणि ह्याच्या आधीचा व्ह्यू तुम्हाला कसा वाटला ते सांगा भाई. बंधू लोक, खूप लोक आहेत राव इथं, खूप गर्दी आहे इकडे. रेनकोट बघा कसलं आहे, गठुडं बांधून दिलंय सारखं दिलंय. This is the raincoat.
नाही रे, त्याच्यात आतमध्ये ती पिशवी आहे.
हा का?
हम्म.
आणि हे बघा मोबाईल ठेवायला, कारण स्पॉट कंटेंट हा का?
ते म्हणतात खूप गर्दी आहे.
बापरे, इथंच सांगितलं खूप गर्दी आहे तामिनीत. आणि आपल्याला आपण ताम्हिणी क्रॉस करायचं, आपल्याला आत इकडे तिकडे जायचं नाही बस भाई.
सकाळपासून गाड्या गेल्या.
तरी पण टू व्हीलर आहे आपली, रपारप काढू आपण. मस्त ना रे.
हम्म.
तो आता आम्ही थांबलोय थोडं तामिनीच्या अलीकडं, व्ह्यू लय भारी आहे. आणि मुळशीच्या अलीकडं.
ताम्हिणी नाही, मुळशी.
आणि भाई अजून ते जॅकेट खूप भारी आहे, कारण पूर्ण काय भिजलो नाही. एक नंबर जॅकेट आहे, फक्त हात भिजलेत, कारण त्याचे हात ना हे कापडी आहे बघा, हे कापडे असल्यामुळेच भिजलोय. बाकी एक नंबर जॅकेट आहे, मी घेईल लवकरात लवकर हे जॅकेट. पण असला भयंकर पाऊस आहे का नाही भाई, ताड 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 ताड, हेल्मेटवर तबलाच वाजायला लागलाय, ताड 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 ताड. आणि लय गर्दी आहे बरं का. आणि ते आपली सुंदरी उभी आहे बघा तिकडे टॉपात.
हा.
चहा घेऊ, चहाच्या ब्रेकसाठी थांबलो, चहा घेऊ आणि निघू. आणि पुढं व्ह्यू बघा.
आज पहिल्यांदा एवढ्या वेळाने चहा पिला निघाल्यानंतर.
यस, खूप, कारण दोघं असले ना की भारी असतं आमचं. आम्ही दोघं चांगला जरा, आम्ही 200 200 300 250 डायरेक्ट मारतो आणि मग चाय पितो. सोबत असलं ना रे मग हे थांब ते थांब.
ऑलमोस्ट आपलं झालं असेल ना 60, 70, 60 किलोमीटर.
60-70 किलोमीटर हा आरामात आरामात. घरातनं निघलोय डायरेक्ट 60 किलोमीटर नंतर थांबलोय आणि पुढचा व्ह्यू पागल करणार आहे. हा बघा,
नाही, तिकडे गेलेलं परत आला.
रॉयल एनफिल्डचा रेनकोट आहे, वरती 120 रुपयाचा पॅन्चो आहे, कारण त्या रॉयल एनफिल्डवाल्याला फक्त हुडी नव्हती, त्याला हुडीमुळे घ्यायला लागलं. चहा झालाय, हेल्मेट घालूया आणि निघूया चार. नाही मी पण बदललंय बाई.
तुझ्या हेल्मेटला माउंट करते.
नको नको, असू दे तसंच.
कसले आहेत? त्यांनी मला कुठला कलर होता तो? ब्लॅक कलर का काहीतरी देत होते. मी त्यांना म्हणलं दुसरा कलर नाही का, तर त्यांनी डायरेक्ट पिंक काढून माझ्या हातात दिला. मेन.
बापरे, धरण कसलं खचखच भरलंय रे, असं वाटतं समुद्रच आहे.
चलो. पण एवढे दिवस मी म्हणजे कितीतरी वेळा ताम्हिणी केलंय, मी खूप वेळा ताम्हिणी केलंय, अति वेळा, पण पहिल्यांदा पावसाळ्यात, म्हणजे पावसाळ्यात पहिल्यांदा करतोय मी.
Let's go.
फर्स्ट टाइम मी पावसाळ्यात करायला लागलोय ताम्हिणी. पहिल्यांदा पावसाळ्यात आलोय आणि असलं भारी वाटायला लागलंय. पण भाई पाऊस काय थांबायचं नाव घेईना. <laughs> साईडचे लुक्स बघा, बा बा पुढं तर बघा, एक नंबर वाटायला लागलंय, एक नंबर. पण पाऊस काय थटणं झालंय भाई, नो थटेश पाऊस भाई, समुद्रासारखं आहे बघा ना,
पावसामुळे त्याचा एंडच दिसत नाहीये तिकडे.
वेव्ह तयार व्हायला लागल्यात, वेव्ह. आणि आम्ही आता इथं पण एक छोटासा धबधबा, सगळीकडे छोटे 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 धबधबे आहेत, एकदम छोटं छोटंस आहे, लिल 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 धबधबे आहेत ब्रो, लिल लिल.
चल, हळूहळू.
काय घंटा दिसणं झालंय, घंटा काय दिसणं झालंय बे, काय तर ताम्हिणी घाट नुसते धुके धुके, काय रताळ दिसणं झालंय. हो का, तिथं खूप धबधबे आहेत समोर, पण ते हटलं पाहिजे ना धुकं. हटलं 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 रे, एक नंबर, वा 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 वा.
नाही दिसत.
अरे बाप काय बे, अगं bye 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 bye, सुसाट धबधबे सुसाट. आईच्या गावात कोंबडी काळी. अगं bye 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 bye. हो इकडं बघ, इकडं. वा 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 वा. अरे भाई साहब, अरे वा,
हा, काय सुंदर दिसतंय रे.
हा ना बे येडा पण.
जरा थांब ना, थांब ना थोडं.
हा
इथे थांबणं बरोबर आहे का?
पण काय एक नंबर स्वर्ग.
ऍक्च्युली स्वर्गात आल्यासारखं वाटतं ना. काय आहे? किती सुंदर आहे.
मिल्की बार वॉटरफॉल हो.
ए, मिल्की बार कुठे?
तो वरनं पडतोय तो मिल्की बार.
हा, अरे त्याच्यावर सगळे थेंब पडायला लागलेत ना. चालू आहे.
काय भाई, इथं पावला पावलावर धबधबे आहेत, पावला पावलावर. हा बघ मिल्की बार वॉटरफॉल वर आहे का ताम्हिणी बार. लवकर कर.
चल.
आई शपथ, कसलं पडतोय तो बघ, आहे का नाही? समोर बघ आता, समोर बघ, वर वर.
चल.
ट्राय करायला लागलंय, भिजलंय सगळे येडं. भयंकर दिसतंय बरं काय, भयंकर. तुम्हाला किती दिसलं काय माहित नाही, पण भाई इथं वेडा येडा विषय झाला इथं येडा. पावला पावलावर आता मी हेल्मेटला माउंट करतो पुढं, आणि मग तुम्ही बघा. तर 30 रुपयाचा झाला आलेला आहे विषय.
नाही नाही, त्याचं नाही, आता चुकून माझ्याकडनं उघडं राहिलेलं ते.
हा का?
नाहीतर दे की कोरडं करायला. माझ्याकडे मला लय आता तुझं जॅकेट दे.
फक्त एका शॉट साठी आलोय बघा, या कसले धबधबेत बघा, एका शॉट साठी वापस आलोय. आणि समोर बघा समोर, अरे भाई साहब विषय गंभीर ना, वा मजा. आणि इथं भयंकर आहे बघा, इथं राईट साईडलाच हो खवळलेलंच आहे भाई विषय.
चला आता टर्न मारूया आणि निघूया. मस्त ना? वा, बायको थांबले तिथंच पुढे आणि मी आलोय फक्त व्ह्यू साठी की तुमच्यापासून काही चुकलं नाही पाहिजे. वा राव, एक नंबर यार. ते बोलतात ना ताम्हिणी घाट स्वर्ग आहे, स्वर्ग पावसाळ्यात स्वर्ग. आणि पुढे बघा भाय, एक नंबर स्वर्ग. खूप काही मिस करताय तुम्ही घरात बसून, खूप काही. जेवढा होता होईल तेवढं राव फिरा, थोडासा सेफ ठिकाणी फिरा. एक नंबर. तिथं खाली कुंडलिका व्हॅली आहे इकडं. आणि बघा आमची छकुली आली. छकुली वैतागल्या डोळ्यात पाणी जाऊन. ते बघा समोर ते दिसते ते कुंडलिका व्हॅली.
नाही, तिकडं माग आहे म्हणले ते 5 किलोमीटर अजून.
हा का?
कुंडलिका व्हॅली मागे दिसली. पण ठीक आहे.
हा का? हे बघा ना भाई, काय समोर आहे खुळानाद आहे, खुळानाद.
इकडं नाही, तिकडं.
प्लस व्हॅली इकडे वॉटरफॉल आणि आम्ही चाललो इकडं. भाई काय दिसतंय भयंकर. खाली जायला थोडासा रस्ता आहे म्हणून चाललोय. सेफ आहे, काळजी करू नका. आणि हे बघा इथं चाललोय आपण, खूप भारी आहे विषय. तर plus valley trek, milky bar waterfall या साईडला आहे. ती गेले तिकीट काढायला आणि आपण गाडी घेऊन जाऊ आता. 80 रुपये तिकीट आहे भाई, 80 रुपये. आणि माझी सुंदरी सगळे रेडीने आलोय, त्यामुळं बरं आहे. भयंकर विषय भाई, भयंकर. अरे बा, thank you. तर काका बोलले इथंच चालले. काका बोलले जर तिथंच चालले तुम्ही समोर तर तिकीट काढू नका भाई. याला म्हणतात माणुसकी, माणुसकी, हॅशटॅग माणुसकी.
भाई एक नंबर आहेत बरं का काका, एक नंबर काका आहेत. छकुली आली बघा माझी चालत, भयंकर दिसतोय बरं का. ताम्हिणी भाई वेळात वेळ काढा, ताम्हिणीत या. छकुली माझी इकडं आले. माणूस की हॅशटॅग, माणूस की हॅशटॅग. फक्त बोलले इथंच जायचंय, बोलले नको पार्किंग नको देऊ, काय नको देऊ, फुकट जा. काय बोलले, असेच जा बोलले का? यो काय विषय होता?
ते बोलले त्यांना वाटलं आपण आज चाललोय बेस पर्यंत ट्रेकच्या.
हा
हे बंदच केलं त्यांनी पुढचं, फक्त बेस पर्यंत जाऊ शकतो.
एक नंबर समाप्त विषय, एक नंबर विषय, सेल्फी पॉईंट.
बाई आपण इथंच फिरू बाळा, घरी जाऊ.
हो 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 एक नंबर. हो खूप सारे धबधबे आहेत, धुका असल्यामुळं जरा दिसत नाहीये, पण मजबूत धबधबे आहेत. तिकडे पण आहेत बघा, समोर दिसत असतील तुम्हाला, तिथं पण रांगेत असे धबधबे आहेत. बायको कुठे गेली? हो समोर इथं धबधबे आहेत, धबधबेच आहेत फक्त रांगा. कसं वाटतंय आबा तुला? छकुली झाली इरिटेट.
अरे आरामच नाही पावसाचा, कंटिन्यू पाऊस आहे, कंटिन्यू पाऊस आहे, त्याच्यामुळे कंटाळा आला, वैताग आला.
धप धप धप. तो थोड़ा सा बहुतेक 80% प्लान में चेंज होने का, 80% प्लान में चेंज होने का शायद.
मध्ये थोडस
पण खूप भारी आहे राव, एक नंबर आहे.
अर्धा आलंय नाही आलंय मला दिसतच नव्हतं.
हो इथनं धुका हटायला लागला ना, एक नंबर डोंगूर दिसायला लागलाय, डोंगूर.
ते काका म्हणले तिकडचं इथनं खाली प्लस वाली ट्रेक आहे आणि मिल्की बार वॉटरफॉल आहे.
हा
तर ते काका असे बोलले, ते आता तिथले त्यांनी जिथं तिकीट काउंटर आहे तिथलं ते काका असे बोलत होते की पुढचा ट्रेक बंद केलाय त्यांनी, फक्त बेस पॉईंट पर्यंत जाऊ शकतो, कारण नदी एवढी भरून वाहते की सेफ नाही आहे ते.
हो
मी त्यांना म्हणलं काका आम्हाला खाली नाही जायचं, काका आम्हाला इथंच जायचंय. मग काका बोलले जा बाळा पैसे नको देऊ.
<laughs> इथं आबा
दिवसभर थांबू.
हे समोर बघा भाई, एक नंबर वॉटरफॉल आहे, एक नंबर समोर,
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. वा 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 मस्त. हा खूप भयंकर धब वाहायला लागलाय.
त्या काकांना मी विचारलं, म्हणलं काका किती दिवस झालं पाऊस चालू आहे?
हा
तर काका म्हणे नाही कालपर्यंत ऊन होतं, रात्रीपासून पाऊस चालू झाला.
हा आणि रात्रीच्या पावसात बघा काय चालू.
कालपर्यंत नॉर्मल होतं म्हणे, रात्रीपासून जोरात पाऊस, कंटिन्यू पाऊस आहे बोलतात. बरोबर मला जेव्हा कुठं जायचं असतं तेव्हाच असं
सो आता आपण निघतो इथनं.
प्लॅन में चेंज होने का.
प्लान में 100% चेंज होने का, अभी आगे जाने का, नाश्ता करने का, रिटर्न मारने का, अपने अपने घर को जाने का.
पप्पा पण काळजी करत बसतील उगाच.
पप्पा खोटं बोलली तुमची पोरगी.
काय अरे पप्पाच बोललेत मला.
बर चालतं, कुठं तरी काय तरी.
जाताना वाहिनी तर कुंडलिका वाहिनी बघून जा.
बर
हा
मग राईटला जायचं का लेफ्टला?
नाश्ता कुठं करायचा?
तू सांग, राईट का लेफ्ट?
चल ना जाऊन खाली उचलून परत.
हा
का नाही बघायचं तुला?
नाही जाऊया ना, मला तर बघायचंय. कॅमेरा चालू आहे का बघ फक्त. हा
कॅमेरा तर ऑनच.
बघा विषय.
अरे देवा,
अरे भयंकर काहीतरी झालं इथं.
आता रिसेंटच झालं.
हो समोरच ठोकले, आत माणसं आहेत अजून.
हे बघ खाली.
अरे बाप, म्हणून म्हणतोय समोरासमोरच ठोकले भाई. जरा गाड्या सावकाश चालवत जावा पावसाच्या. 1-2 गिअर मध्ये असले तरी चालतील, काय फरक पडत नाही. सावकाश चालवा, बी सेफ. काय दिसेना झालंय पुढं, धुका आहे खूप खूप धुका आहे पुढे, काही दिसत नाहीये.
अचानक लोक गेले.
अचानक धुकं गेलं आणि वरती बघा काय संबंध आहे का भाई साहाब, एक नंबर. आणि रस्ता गेलेला आहे कामातून. समोर भाई नुसते वॉटरफॉल आहेत बघा, भयंकर. वाव, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. करू शकत आहे कारण उलट्या दिशेने सगळे व्ह्यूज आहेत, उलट्या दिशेने. आणि गोप्रो तेवढं कॅप्चर पण करणार. पाऊस खूप जोराचा आहे, अंधारवाडी. पाऊस खूप जोराचा असल्यामुळं जाताना बहुतेक तुम्हाला खूप चांगले शॉर्ट्स मी ट्राय करेन द्यायचा, पण पुढे खूप धुका आहे भयंकर. भाई मला माहित नाही तुम्हाला किती दिसतंय किती नाही, पण भयंकर धबधबे आहेत, सगळं धुकं आहे, असे रांगा लागल्या.
धबधब्यांच्या रांगा. ओ हो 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 हो, एक नंबर एक नंबर. बघा पुढं बघा, नुसतं रांगा लागल्या तर रांगा इथंच करून असता.
एवढा छान व्ह्यू आहे.
एक नंबर. समोर असे सगळीकडे धबधबेच आहेत फक्त. पहिल्यांदा सडल बॅग भिजले, पहिल्यांदा टॅन बॅग भिजले, सडल बॅग भिजले, बॅग भिजले. आणि समोरचा व्ह्यू बघा, नुसते धबधबे आहेत, नुसते धबधबे. असेच खूप सारे धबधबे धुक्यामुळे दिसेना झालेत भाई. एवढी धुकं आहे ना भयंकर. आता ही सांगायला लागले मम्मीला <laughs> की खूप म्हणजे दोघं पण भिजलोय सगळं बघा, दोघं पण भिजलोय. तर प्लॅनमध्ये थोडा चेंज आहे, प्लॅनमध्ये थोडा चेंज आहे. आता आम्ही इथनंच निघणार आहे वापिस रिटर्न. जाताना जेवढा ताम्हिणी घाट एक्सप्लोअर करता येईल तेवढा करू, कारण इथून पुढं अजून लय आहे ती, म्हणजे ती म्हणते की नको जायला. आणि पाऊस भयंकर आहे, दोघं पण भिजलोय. सो निघूया. पण पुढचा व्ह्यू आहे ना, व्ह्यू, हा व्ह्यू आहे ना भाई, एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर खतरनाक. वाह, चला मस्तपैकी काहीतरी खाऊया आणि निघूया. काय काल रात्रीपासून पडतोय पाऊस इथं, फक्त काल रात्रीपासून. तर ही अवस्था आहे भाई, उघडणंच झालंय. मला हे जे व्ह्यू बघून ना मी येडा झालोय. असे रोडवर भयंकर आहे, जेवढा म्हणजे धबधबे आहेत, धबधबे नाहीच आहेत, हे स्वर्ग आहे, जादू आहे. म्हणजे जेवढं पण मोठमोठे डोंगर आहेत ना, तिथनं असं वाहायला लागलेत पाणी, भयंकर पाणी वाहायला लागले भाई. परमेश्वराला हे दाखवायचं होतं मला, त्याच्यासाठी मी खूप खूप धन्यवाद भाई. खतरनाक आहे स्वर्गच, किती वेळा दाखवू असं झालंय तुम्हाला ते. पण आता आम्ही पुढे जात नाही, आता रिटर्नचा खाऊ आणि रिटर्नचे गिअर मारू. त्यांनी सांगितलंय मम्मी पप्पांना, निघूया. वडा सॅम्पल सांगितलंय, वडा सॅम्पल खाऊ भाई. व्ह्यू येडा करणारा व्ह्यू आहे समोर. मी लय वेळा दाखवलं बरं काही होतं. आता बघा थोडंसं धुकं गेलं, थोडंसं धुकं गेलं. आता मॅगी आणि वडा सॅम्पल हाणून निघू. अजून पण काहीतरी होतंय वाटतं प्लॅनमध्ये, बघू सांगतो तुम्हाला. सो आता खाऊन झालंय, चहा पिऊया आणि प्लॅन तसंच करायचं आहे पुढं. <laughs> तर आपण चाललोय. Yes, Khed is on. <laughs> Mummy पप्पांचा आता फोन झाला, ते बोलले अर्ध्या रस्त्यात आलाच तर या घरी. म्हणजे अर्ध्या रस्त्यात, बरोबर अर्ध्या रस्त्यात आहे आम्ही. इथून 80 किलोमीटर वापस नरे, तिथनं 80 किलोमीटर खेड आहे. सो खेडला जाऊ, मस्तपैकी राहू, उद्या सकाळी वापस येऊ, असा प्लॅन आहे आताचा. अजून पण मॅडमच्या चेहऱ्यावरनं काय प्लस मायनस दिसतंय. ताम्हिणी उतरल्या उतरल्या कळलं आम्हाला, मला तर कळलं फायनली की कुठं चाललोय, मग मी तुम्हाला सांगतो.